इथं राहण्यामागचं कारण महाराजांचं, इथलं हिस्ट्री सांगतो तुम्हाला थोडक्यात, जेवढी माझ्या नॉलेज प्रमाणे आहे तेवढी.
हा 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 हा
ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज ज्यावेळेस सुरतीची लूट करून आले होते त्यावेळेस ते येताना अहमदनगर मार्गे इकडं आले होते.
हम्म हम्म
तर त्यांच्या मागे मुघलांची फौज लागली होती मोठ्या प्रमाणात आणि हे ठराविकच होते.
पट्टा किल्ला. हा
तर त्यांना तिकडे पुण्याकडे जायचं होतं, पण पुण्याकडे तिकडे त्यांना जाणं शक्य नव्हतं, कारण सपाट भूभाग होता.
हा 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 हा
त्यामुळे त्यांनी हा मार्ग निवडला डोंगराळ भागातून. आणि त्यांची संख्या मागं लागणाऱ्यांची जी मुघलांची संख्या होती मोठ्या प्रमाणात होती. त्यामुळे त्यांना त्यांचे घोडं बिडं हत्ती बिती घेऊन आणि इथं येऊन यांच्यावर हल्ला करणे शक्य नव्हतं. म्हणून राजांनी हा पॉईंट निवडला आणि इथं विश्राम केला महिन्याभराचा, म्हणजे तीस दिवस इथं विश्राम केला त्यांनी.
हा
म्हणजे तिथून जे आले ते त्या इथं थांबले.
इथंच थांबले.
मग त्यामुळे ह्या गडाला नाव पडलं विश्रामगड.
विश्रामगड
ह्या किल्ल्याचं नाव आहे पट्टा किल्ला, पण याला विश्राम केला महाराजांनी म्हणून विश्रामगड असं नाव आहे.
आज असं म्हटलं जातं. हम्म
धन्यवाद.
तर तुम्ही पाहू शकता ते भिंत.
हा
नमस्कार मंडळी, मी VARSHA YEOLE माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. तर आज आलेलो आहोत आम्ही इथं पट्टा किल्ल्यावर आणि याला विश्रामगडही म्हटलं जातं.
चला चला वर पडू
चला, भारी वातावरण आहे, असं वाटतंय स्वर्गा बिर्गात आल्यावानीच वाटू राहिले.
भारी वर गेला गार होऊन आणायची गरज नाही, म्हणजे एवढं भारी ठिकाणी.
हम्म आपले महाराजांनी आपल्या महाराजांचे गड किल्ले पोरांना काही नाही दाखवलं ना तरी हे गड किल्ले नक्की दाखवा. ज्यावेळेस तुम्ही अहमदनगरला येता त्यावेळेस अकोला जिल्हा नक्की फिरा.
हा आला सांगायला बघा, मँगो किती खाली, करवंद किती खाली, सांग रे भाऊ.
हो हो हा का? सांग बाय.
तुमच्या बॉटल म्हणून तुमच्या पाहिजे.
<laughs>
मोठं
बाय.
आता इथं गडापासून अर्धा किलोमीटरवर खाली आम्ही आमची आल्या आल्या गाडी लावून दिली, कारण ना इथं गडापासून अर्धा किलोमीटर खाली घरगुती हॉटेल आहेत आपले, मस्त गरम गरम जेवण बनवून देतात ते. त्यांना अगोदर सांगून ठेवायचं असतं, ऑर्डर द्यायची असती, किंवा गडावर जायच्या अगोदर खाली जेवण करून ठेवायचं आणि आल्यानंतर जेवायचं. तर आम्ही यायच्या अगोदरच ऑर्डर दिली होती आणि जेवण करूनच आम्ही गडावर निघलो होतो, कारण की आम्हाला यायलाच थोडा उशीर झाला होता, चांगली दीड वाजली होती जेवण करून आम्हाला वरती निघण्यासाठी. तर घरून निघणार घरून निघण्यासाठीच उशीर झालेला. इथं पोचता पोचता एक वाजली. मग आम्ही त्यांना फोन करून सांगितलं होतं स्वयंपाक करून ठेवा, हॉटेलवाल्याचा नंबर होता.
हा हो नाही जपले खरी.
जेवण केले जेवण केले की जस्ट पाच मिनिटातच आम्ही इकडं गडाकडं चढायला निघलो.
आणि कसं कुत्र्यावानी करते ते नुसतं.
वातावरण खूप भारी होतं, हलकं ऊन होतं, आभाळ भरून येत होतं, ढगाळ वातावरण होतं, ढगपार डोंगरातच येऊन खेटलेले होते. इकडचे अकोल्या तालुक्यातले ना किल्ले म्हणजेच आपल्या सह्याद्री रांगाच्या अकोल्याच्या ती अकोल्या अकोले तालुक्यामध्ये सह्याद्री रांगा आहेत. भंडारदऱ्याच्या इकडे निघलं पूर्ण सह्याद्री रांगाचं सह्याद्री रांग, त्यातलाच हा एक पट्टा किल्ला आहे जिथं शिवाजी महाराजांनी विश्राम केलेला होता. पूर्ण एक महिनाभर महाराज इथं राहिलेले होते या गडावर, म्हणून याला पट्टा किल्ला अगोदर नाव होतं. महाराज राहिले म्हणून इथं याला विश्रामगड मानावं म्हटलं जातं.
ए तुला माग लागले.
तर आता आम्ही चालत येऊन इथं किल्ल्याच्या दरवाजातून एंट्री केलेली आहे.
हा घेऊन जाईल ते, घेऊन जाईल ते कुरकुऱ्यांचं घेऊन जाईल तो.
बघा तुम्ही इथं एंट्री गेट लावलेलं.
ते कुरकुरेच घ्यायला आले. फेक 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 फेक.
आहे. आणि इथं या किल्ल्यावर एवढे सारे माकड आहेत, विचारूच नका.
हा
तर आम्ही सोबत काही आणलेलं नव्हतं, फक्त एका मुली आमच्या स्टाफच्या मुलीसोबत ना एक छोटासा कुरकुऱ्याचा पुडा होता, तोच कुरकुऱ्याचा पुडा माकडाने पाहिला आणि ते माकड डायरेक्ट कुरकुरे घ्यायलाच आलेलं होतं.
आय ढम्या
तुम्ही पाहू शकता.
तो तर माग लागल त्याला.
कारण इथं ना माकडांना
दे तुमच्या
थांब थांब, धर धर, हा घे खाऊ पटकन.
वाटतं म्हणजे बॅगी वगैरे बरेच हिसकून घेतात, मग दिसताच त्याला कुरकुरे दिसले तर मग पहिला कुरकुऱ्याचा पुडा फोडला आणि इथं माकडाला कुरकुरे खायला दिले. आणि कुरकुरे खाल्ल्यानंतर आम्ही इथं वरती निघालो आणि वरती निघाल्यानंतर थोडंसं चाललो आणि चालल्यानंतर इथं तुम्हाला गडावर काय काय पाहायचं आहे, म्हणजे काय काय पाहण्यासारखं आहे, क म्हणजे पॉईंट कोणते कोणते आहेत ते पॉईंट सर्व इथं एका पोस्टरवर दिलेले आहेत. आता तिथं आम्ही इथं पोस्टर पाहत होतो आणि मोठा एक हत्ती इथं ठेवलेला होता. तुम्ही पाहू शकता किती मोठी हत्तीची मूर्ती आहे, एकच नंबर दिसत होती.
ये इकडे चल. वरती माकडं त्याला बॅग, आपली बॅग गेली जायला, त्याच्यामुळे सगळं खाऊ गेलं रे.
मोबाईल धरून ठेवा का मावशी, माकडं वाकडं ते माकडं ओढून घेतील तुमचा मोबाईल.
मोबाईल बी धरते.
आमची व्हिडिओ काढा.
हा <laughs> लय जास्त माकडे का?
पन्नास साठ माकडे आहेत.
नाही आहे, जास्ती पण कमी नाही.
हा माणसाला धरते.
हम्म.
मग माणसा धरी त्या पिशव्या धरी त्या सगळं सगळं काही आता दिसलं ते लगेच ओढून घेते.
आमची बॅग घेतली, आमची बॅग धरली ते.
आमची बॅग फाडून टाकली, या इथं फेकली तिथं बघा,
हा फिरते ना.
ते हाताने फिरवायला लागत.
हा का?
मोबाईल असं फिरत
हा फिरते ना. हे काय?
हम्म, चांगले. मावशी का ब्लॉगर आहेत का काय?
हा
हा, युट्यूबर आहे का?
हा मग घेतलं की की काय शूटिंग घेतली.
हाय मावशी, मावशीला लाईक करा, सबस्क्राईब करा. ते काय लागलंय त्या कॅमेऱ्याला?
हा बोला. हा
कॅमेऱ्याला माग काय लागले?
नाही कॅमेरे नाही, समोर दिसते ना क्लिअर. हा बोला, तुम्ही कुठून आलात?
थोडं जपून जा फक्त.
आम्ही गोटीवरून आलोय.
गोठवडून आलात. बर.
मावशी कोणता चॅनल आहे?
हा आहे न- दोन आहेत माझे, एक वर्ष येवले ब्लॉग म्हणून आणि एक रेसिपीचे.
हा, मग रेसिपी वाटलंच मला पण.
<laughs>
आम्ही कोणत्या चॅनल कोणत्या ब्लॉगवर?
ब्लॉगवर वर्षा ॲक्टिव्हिटीज टाका किंवा वर्षा येवले ब्लॉग टाका, येईल. हम्म.
धन्यवाद.
आरडी वर का आमचा रील स्टार आहे.
हत्ती होईल का?
हा का?
हम्म.
वन मिलियन फॉलोअर ते.
हो का? <laughs>
हत्ती पहिला
हा घेतला. हम्म. हा हा दे दे.
हम्म.
यो
बात तर सही. हे बघा फॅमिली फ्रेंड.
माकडाचा मी माकड बनतो, मी फोटो काढले.
तिकडून दिसतंय का आपण कुठून आलेलो काय?
दीदी,
हाय.
नाही हो,
त्यांच्याकडे
इथं ना एक वान्यर जेवण करायचं तर बघा कसं छान पाला खोडून खातंय. अये एवढे माकडं होते ना सुंदर सुंदर, सगळे छोटे छोटे आणि जड आहे. आणि हा आहे पट्टा किल्ला, गड किल्ल्याचे पाय इथं ते कसं गवत खाऊ राहिले, जेवण करते त्याचं.
मामा, हे माकडांसाठी.
हम्म बर,
हे माकडांसाठी.
आई
थकले.
अरे वर पाय दोघं पाहते तिथं.
ते बघा डोंगरावर ना पायपावर माकडं बसलेत, किती मोठे वरी चढते पाय, दिसते का तुम्हाला? हम्म. सरळ सगळ्या डोंगरावर माकडच फिरते.
चला, चला, इथं स्टॉप आहे चला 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 स्टॉप इथं. छोटी गुफा आहे छोटी.
वरून खालचं वातावरण पाहू शकता. यो एवढ्या धापा लागल्या, कसं दिसतंय, जस काय
ती अवस्था वर आहे,
नाही येत.
स्वर्गात आल्यासारखंच पाहू शकता तुम्ही. खाली कसं पाणी आहे,
मम्मी, इकडे इकडे बसायला गार गार आहे.
सगळं पूर्ण जंगल आहे. आणि वरी तुम्ही गाडाचा दिसू शकता पट्टा.
अरे बस.
ऊन गेलं तरी आणि जास्त पाऊस झाल्यावर हे पाणी जास्त होत असेल
हो इथं धबधबा आहे.
हा ना.
खाली बघून बसा.
इथं गुफा आहे छोटीशी, गुफामध्ये पोरं शिरले पा.
मम्मी, गुफामध्ये पण आहे.
तिकडे माकड आहे.
हा का, मध्ये कशाला बाबा.
हे मस्त आहे मध्ये बसायला.
हा
मस्त आहे मम्मा, थंड थंड.
हम्म पाऊस ते आल्यावर का नाही.
हेच गुफा म्हणत होता का तुम्ही?
हम्म पुढे आहे मोठी, याच्यात दहा पट आहे.
त्यापेक्षा
चल उतर खाली.
दमानी ये, दमानी उतरा.
मी उतरतो ना.
हम्म पहा ते घरासारखी किती छान डोंगरात गुफा आहे.
मम्मा त्यामध्ये
हे
या इकडे, या तुम्ही शूटिंग करा.
येऊन बघा.
हे बघा, अयो किती छान बनवले बाई, मध्ये बसायला केलंय. हे बघा मस्त घरासारखंच, काय पाऊस लागत नाही, काही नाही काही नाही. आडकाला वरी डोंगरात तर दोन दिवस आरामशीर या गुफामध्ये राहू शकता तुम्ही. हे पहा लय मस्त आहे. आपले डोंगर किल्ले, महाराष्ट्राची संस्कृती तशी मस्त आहे. आणि इथं ना मस्त छान छान डोंगरात गुफा वगैरे. आता लक्ष्मी स्वामीचं मंदिर आहे इथं, गुफातच डोंगरातच कोरलेलं आहे. बघा वरे कसे माकड बसले छान. हे बाय
हॅलो हॅलो बाय.
<laughs>
हॅलो.
ते पाणी पिऊ राहिले, डोंगराचं छान पाणी येते.
थांब ना ए दादा, थांब.
आणि गुफामध्येच मंदिर आहे पहा इथं लक्ष्मण, इथं सांगितलं लक्ष्मण स्वामी महाराज गुफा.
श्रुती श्रुती इकडे इकडे.
पाय गेटला कुलूप लावलेले आणि डोंगरातच गुफा आहे मध्ये पार.
चला पुढं.
गुगल घ्यायचे ते
खायचे नाही, चल.
बघा इथं माकड कसं बसले.
गुगल घ्यायचे का?
नाही नाही,
माझ्याकडे पैसे ना. हे काय मग ते गुगल घ्यायचे.
मला चापट नाही हाणायचं खायचं.
छी. हा
पुढं पाणी नळच, शुद्ध पाणी.
बालू भैया त्याच्यावर. मम्मी चल.
हा
काय
काय म्हणते
आता जवळपास आमचा अर्ध्याच्या वर किल्ला चढून झालेला होता.
मैं बघा तिघ जण शेजारी बसले तर भाऊ भाऊ आहेत का बहीण भाऊ आहेत काय माहिती, कोण कोण आहे का फॅमिली पूर्ण.
बाली बाई हे बघ.
एवढे माकडं या पट्टा किल्ल्यावर आणि वातावरण हाय.
छोट
ते
छोट छोट
बघ ते हातात हात देऊ राहिले बघा, शेजारी तिघ बसले. <laughs> घाबरत वगैरे काहीच नाही ते. हे
हे बघ हे.
बघ
याला एकदम प्रॉपर दोनदा हात दिले भाई.
पार हातात बितात देतात हात वर का ते.
हात दे रे.
हं गेले गेले राहू दे.
इकडं
हो बघ बघ पळत पळत बघ.
माकडांची झुंड.
हे बघा
मम्मा
बघ देते हातात. खायला आणायला लागत होतं र, माहीतच नाही आपल्याला.
तरच ते चापट हाणते गालावर.
नाही थानी द्या म्हणायचं श्रीराम.
त्यांच्या हातावर दोन बारा असं दिलंय माकडांनी.
ओळखी देत त्यांना.
नाही दे, काही खायला आणायला पाहिजे होत.
हम्म.
काय भेटले ना
माकड हातात. अरे श्रुती तुला घाबरत आहे. दे दे दे.
मी कोणी हा दिला.
हा. बघ बघ बघ. हा दे बाय.
दे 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 प्लीज प्लीज दे ना.
चल इकडे.
हा
मारीन बर का तू.
हा दे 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 ते मला तीनदा दिलं.
ए हो देते देते बघ. हा
दिन आणि मारीन पण.
प्लीज
नाही नाही देते बाय. धर.
दे ना दे ना.
त्या बाय दिन पण आणि मारीन पण.
हम्म.
हा
हा दिला, चारदा दिला. प्लीज गिव मी.
हा अय्यो बघ.
घाबरते मला तर.
सगळीकडे मला करून दे ना.
हम्म, धर दे.
अरे वा
चापट हाणते.
हा हा अय्यो अय्यो पिल्लू.
अरे वा,
हम्म, धर
माझं करून दे ना, दे ना प्लीज.
धर धर. हम्म. हा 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 श्रुती ये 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 ये.
माझं करायचं
हा, धर धर.
मला
हा दे दे.
माझं नाही येईल आता.
हा, हा.
आले सगळे सोबत.
हा,
मम्मा मला लय भारी दिलं
दिला ना
स्वराज जाऊ नको आता, ते सगळी गँग जमा झाली तिथं.
इथं ना.
चला ये, चला पुढे चला.
हा फॅमिली पूर्ण माकडांची बर का. क्यूट माकड आहेत, हातात हात देत्या, बोलल्याला समजतंय त्यांना सरळ. पा
दे ना सेकंड, दे ना, दे सेकंड, दे सेकंड, दे सेकंड, सेकंड सेकंड दे.
दे दे येऊ राहिले घ्या. हा दे गेलो.
हा देतो, हा हुशार आहे. दे रे भाऊ सेकंड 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 दे ना.
हं, दे. हं, ते दे. हं.
घाबरत नको हे भाऊ, हात खाली कर रे दादा. येड्यावानी काय करतो? हा लाल शर्ट एक तो आला.
ते मागून एखादा यायची भीती वाटते.
हा दिन टोकल्या मारून मागून.
हं, दे चल.
चल मॅडम देते बरं.
धर दे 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 चल दे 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 चल दे.
ए
हा हा दे दे.
हम्म, देतो आहे का?
माझं.
हा दे.
काय होतोय गड्या, पाय ना तू त्यालाच देतोय.
दे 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 मला दे
हा तू गडबड करतो माग काहीतरी. तर त्याला एक देतो बाय, तेव्हा
हा दे.
नाही.
त्याला एक देतो बाय, त्याच्यात गाड्यात पडाय बसला.
हा
दे दे माझं
आता तू बांधले गपची बस. दे ना. काय काय दे रे तुला देतो पाय बरं.
देते देते इकडे या.
दे
मॅडमला लय वेळा दिला, दोन वेळा दिला आता पण.
हा
दे
सेकंड
मला
दे ना
सर
तो पाय, तो पाहायची भूमिका करतो.
फोटो काढो.
दे दिल.
आपल्या मोठ्याने दिलं पाय.
हम्म.
हा दे दे दे. काय रे बा
हम्म. आव दे. हा दे दाडू दे ग.
सुस्ती दे का पुढं हात.
दे
दे दे दादा.
काय एवढीच कमाल बघत बसायची का?
हं, घे. हा हा धर.
माझ्या दे
तुला घाबरत आहे
हा दे दे. धर दे दे बाई. हा धर.
ते बाई.
हा
दे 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 दे. काय नाही होत, काय नाही होत
हा हा
हो डॉन आलाय साईडला सारखा.
बरं. मला कोणूनच दे.
हा then then आले दे, धर तुला देते देते, घे घे श्रुती, हा धर दे.
दुसरं दोन आलं, दुसरं दोन हातातलं घ्यायचंय ते, हातातलं काढ,
त्याला हातातलं घ्यायचं.
चला इकडे, सॉरी इकडे.
हातातलं काढ.
अरे बाई, दादाला पाहिजे देतो.
हा हा हा.
हा, मला वाव वाव.
ए मला पण त्या
<laughs>
तर मग मला दिलं, मला दिलंय ते.
अहो काय नाही करीत, द्या चला.
ओय चला, गँग वाढली तर
बाय बाय. तुझे मम्मा मला लय फरक दिलं सगळ्यात जास्त.
दे ना.
हम्म हम्म
ए भाऊ
छोट्या बच्च्याला जास्त दिलं.
इकडं गुफा बघितली का?
हम्म. हे बघ,
त्यांचा आई बाबा बघ ना, मी जाऊन आलो गुफात. गुफात आम्ही जाऊन आलो माहितीये का? गुफात लय मजा यायची वर.
इथं स्लेबचे घर गाळा त्या आणि ह्या गुफा बघा.
मोकळीच आहे.
मुखी घर.
आतमध्ये मोठी असते
हम्म
ये ना, पाय पडा ना. मध्ये मोठे पाहिजे.
हम्म.
One B H K, one R K.
काय करतो हो आपल्या घरांना?
हम्म
कल्याण दरवाजा म्हणते का?
हम्म हम्म
ह्याला
का बरं इथून कल्याण दिसतं का?
कल्याण नाही.
होय हो.
हा
कुठं कसं?
जाण्याचा मार्ग
हम्म.
इकडून एंट्री असायची असं.
मुंबईला जायला
हा
अहो, रतनगडच्या
हे सगळं धुकं आलंय बघा.
आता घेतलाय का?
काय
ते रतनगडच्या तिकडे तिथं कल्याणचा दरवाजा म्हणते.
ते हे उभे आई, हे
चल चल
त्याला पण कल्याणचा दरवाजा म्हणते.
इथलचेच आहेत मग.
मग समोरून वाट असली ना, ते हल्ला केल्यावर ते किल्ले हे तोडलं जायचं. याला दरवाजा लावले इकडून एंट्री होणार नाही. चला
<laughs>
शिवाजी महाराज काढायचे
चला. नाही रे बाबा, आपल्याकडे
काकू बोलत होते.
ते काही नाही बोल. येत नव्हतं खालून.
हा
ते डोंगराच्या काही काही ठिकाणी जमिनीतच आतून त्यांनी अशी लाईन करेल का ते पाणी तिथे येऊन सोडतो. म्हणजे समजा हा खड्डा आहे, हे पाणी इथून पाझरत पाझरत तिथे येणार पाणी.
हा,
असं ह्या डोंगरातलं पाझर तिथं
म्हणजे डोंगरात केलंय तसं सिस्टम
तर सिस्टम ॲट पहिली करेल पूर्वीची, ते टेक्नॉलॉजी पूर्वीची. आणि हे वरून फुटलेलं आहे म्हणून आपला हात दिसतोय.
बघा. हा,
हे नव्हतं पहिले, पहिले बारीक होतं.
म्हणजे तुम्ही पाहू शकता हे सगळं पूर्ण पाणी ना गुफामध्ये, गुफामध्ये हौद बांधलेलं आहे बाई. इतकं थंड पाणी राहतं ह्यात उन्हाळा पावसाळा. हे बघ झाकून वगैरे सगळं व्यवस्थित सिस्टम आहे.
बघू असं.
किती मस्त खावराला गुळ पाय.
हम्म
एकच नंबर ना भाई,
हम्म. <laughs>
एकच नंबर खाते तो.
माहीतच नाही माकडेत वरती, आपण खायला आणलं असतं हो काही कुरकुरे मुरकुले.
कस काय गुळ, गुळ कस काय
हम्म.
तू खिशात हात घालच तुझ्या मागच लागत.
किती हात घातला रे घातला तर मग तू
आता इथं आम्ही पूर्ण पट्टा किल्ला वरी चढून आलतोत, म्हणजे गड वरी चढून आलतोत आणि वरी डोंगरावर तर आम्ही पोहोचलेलो होतो इथं अंबरखानामध्ये. तर इथं डोंगरावर खूप छान असा अंबरखाना बनवलेला आहे आणि त्याला पहिलं कचेरी देखील म्हटलं जातं.
ते उभे राहतो आम्ही
अंबरखान्याच्या बाहेर छान अशी शिवाजी महाराजांची, आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती लावून दिलेली आहे आणि खूप भारी वातावरण, एकच नंबर निसर्गरम्य वातावरण होतं.
एकदा आता उभं राहू.
आणि तुम्ही पाहू शकता मस्त अशी इथं आपल्या महाराजांची मूर्ती लावलेली आहे.
ते उभं राहून पुढे या, असं मोबाईल चमकतो, उजेड चमकतो पुढे जा.
आता आम्ही महाराजांच्या पाया वगैरे पडलो आणि मध्ये अमरखाना,
ते काय असतं?
पाठीमागं अंबरखाना आहे, तर अंबरखान्यामध्ये आम्ही एंट्री केली.
हा हा. बाय.
हम्म हम्म हा ना.
ते एकदम सोन्यासारखंच वाटतंय सिंहासन. हा, तसं आहे.
दम ना दीदी, एवढूसच फक्त.
हा हा हो, इथं पाणी का? हे कोणतं पाणी हो? बघा इथं नाही का राजा महाराज हत्ती पाळायचे ना, तर हत्तीचा महाकुंड बनवलेला इथं पा हत्तीला. हा मला नाही जायचं. चल ढमी.
दे इकडं मोबाईल पण. हे झालं डबल व्हिडिओ. नाही नाही, दोन व्हिडिओ काढ. मला माझे फोटो काढायचे भेटत. हा, दीदी, तुला फोटो काढायचे भूत आहे सारे. मला पण ब्लॉग बनवायचे, ते मला पण. हा, तू एक बनव. हा, आता मग मी एक कर.
हम्म ते हॉटेलच्या तिथंच.
अमरखाना पाहिल्यानंतर आम्ही परत वरच्या पॉईंटकडे आलो. त्याच्यापेक्षा वरी चढून म्हणजे एका चढ एक खूप सारे पॉईंट आहेत, बट तिथं प चढल्यानंतर खूप सारं म्हणजे पावसाचं वातावरण झालं. तुम्ही पाहू शकता फार डोंगराला ढग चिटकलेले होते आणि एवढा जास्त पाऊस येणार आहे असं वाटत होतं आणि जस्ट पाच दहा मिनिटातच पाऊस सुरू झाला. आम्ही इथं फक्त थोडं फिरलोत आणि पुढचा एक पॉईंट आमचा पाहायचाच राहून गेला. आम्ही तिथूनच परत आलोत आणि परत येऊन आम्ही इथं अमर आपल्या इथंच कचेरीमध्येच म्हणजेच परखान्यामध्येच एक दीड घंटा थांबलो. खूप साऱ्या इजान लवत होत्या, लय जास्त पाऊस आला. एक दोन घंटे पाऊस उघडलाच नाही आणि पाऊस उघडल्यानंतर आम्ही वापस जायला निघालो आणि वापस जाताना असं वातावरण
इकडून इकडून मी इकडं कडेल राहतो सरळ.
जर का असू
किल्ल्याचं झालेलं होतं, तुम्ही पाहू शकता.
थांबा, ते काढायला लागले व्हिडिओ. थांबा एक मिनिट. झाकण. हा.
हा थांबा ना.
आणि निघताना ना म्हणजे खाली निघताना पूर्ण पाऊस फटकायला नव्हता, थोडा थोडा येतच होता आणि खाली उतर आम्ही गच्च भिजलेलो होतो आणि खूप मजा आली.
इकडे तुला फोटो काढायचा आहे का? घे पटकन चल.
आणि ते धबधबे वगैरे ढग पाहून मन तृप्त झालं एकदम.
बदलला ना आता पैसे वसूल झाले. हा.
असं वाटत होतं जणू स्वर्गा बिर्गातच उतरलो तर काय, असं वातावरण झालं होतं. आता आम्हाला परत किल्ल्याच्या खाली उतरता उतरता पूर्ण साडेसात वाजलेले होते.
हा, मस्त येते.
अंधाराचा अंधार पडायची वेळच झाली होती, अंधारच पडलेला होता.
चला चला चला.
बनेल.
तुम्ही पाहू शकता किल्ल्याच्या खाली उतरल्यानंतरचं वातावरण. पूर्ण सव्वा सात वाजले होते ज्यावेळेस आम्ही खाली उतरलो होतो आणि सगळे शेतं बितं गच्च भरलेले होते. धबधबे आपल्या किल्ल्यावरून धबधबे सुरू होते. एवढं भारी वाटत होतं, लईच भारी वाटत होतं. आणि इथून आम्ही हॉटेलपर्यंत पोहोचलो आणि हॉटेलवर पोहोचून चहा घेतला आणि आम्ही आमच्या घरी निघालो.